दान पावलं र बाबा दान पावलं. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी मस्त दिवसाची सुरुवात. आणि पूजा वगैरे करून झाली आहे, आंघोळ वगैरे करून झालेली आहे माझी. मग तुळशीची पूजा वगैरे करून घेते मी आंघोळ झाल्यावर. त्याच्यानंतर आता पाणी वगैरे आले, आता कपडे वगैरे आपलं डेली जे रुटीन असतं तेच मी करून घेणार आहे आणि मग तुमच्याशी बोलणार आहे. कारण म्हटलं चला दिवसाची सुरुवात तर करूया. आणि तुम्ही बघताय सगळीकडे पाऊस चालू आहे, मस्त अगदी छान झमझमाट पाऊस चालू आहे आमच्याकडे. आणि हे बघा कपडे सगळे वाळत घातले, तर मध्ये दोऱ्या वगैरे बांधाव्या लागल्या पावसाच्या, कारण कपडे वगैरे बाहेर तर सुकणार नाही गॅलरीत. तर हे बघा मी तुम्हाला बॅग दाखवते. जसा पाऊस वगैरे चालू आहे, तर पाऊस सुरू झाला की मी दाखवते. दिवसभरच आहे कालपासून. तर हे बघा सगळं ओलं ओलं झाले. आणि कपडे वगैरे आत्ता मी पूजा करून घेतले, हे कपडे वगैरे सगळे इथे टाकून घेतलेले आहेत. तर चला सगळा पसारा पडला आहे बघा, अंथरूण अजून ठेवायचं बाकी आहे, बेड वगैरे नीट करायचं आहे, वगैरे अजून नीट करायचं बाकी आहे, ते सगळं आवरायचं बाकी आहे अजून तरी. तर म्हटलं चला तोपर्यंत पूजा वगैरे तरी करून घेऊया म्हटलं आधी. आणि यश गेला स्कूलमध्ये. आता वाजत आहेत 8:15 झालेले आहेत. तर आंघोळ वगैरे करून घेतली, पाणी वगैरे आलं, थोडं लेट आलं म्हणून झालं. आणि बघू शकताय किचनवर किती पसारा आहे, अजून भांडे वगैरे घास बाकी अजून.
देवांची पूजा वगैरे बाकी आहे, देवांची आंघोळ घालते आता, माझी झाली. मग चला आता आवरून घेते थोडंसं, हे सगळं आवरायचं आहे किचन मला. तर बघा ना, सगळं भांडे पडलेले आहेत माझे अजून. तर आता पाणी आलं आहे, त्याच्यामुळे मग आता कामं वगैरे होतील सगळे, तर करून घेते. तर चला बघूया पुढचं ब्लॉग पूर्ण बघा शेवटपर्यंत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर चला बघूया. त्याच्यानंतर इथे चहाची भांडी वगैरे होती ती सगळी धुवून घेत आहे मी इथे. चहा वगैरे झालेला आहे, भांडी घासून घेते. त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवून घेणार आहे मी. सकाळी पाणी येतं प्रत्येकाला माहीतच आहे, सकाळची डेलीची कामं असतात आपली, तर ते मी इथे करून घेत आहे, जे आपले रोजची कामं असतात. पण आज काय झालं, चहा सांडलेली थोडीशी, तर म्हटलं चला लगोलग गॅस पुसला ना तर मग बरं असतं की सकाळी एकदा पुसला जातो तो. सकाळी यशसाठी लंच बॉक्स वगैरे बनवण्यासाठी उठते तेव्हा एकदा पूर्ण धुवून टाकते मी गॅस, किचन ओटा वगैरे सगळंच क्लीन असतं. मग सकाळी आता ही सगळी कामं माझी करून झालेली आहेत. की किचन ओटा तर सकाळपर्यंत दुपारचा स्वयंपाक होतो तोपर्यंत 2 ते 3-4 वेळा धुतला जातो, पुसलाही जातो खूप वेळा. तर त्याच्यानंतर आता स्वयंपाक करून घेत आहे. सकाळचे जे आपली डेलीची कामं असतात ती सगळी करून झालेली आहेत. मूग होते कोंब आलेले छानपैकी, तर त्यांना मी इथे बनवून घेत आहे भाजी. कांदा टाकला, तेल टाकलं, जिरं टाकलं, त्याच्यामध्ये ते कोंब आलेले जे मोड आलेले जे मूग होते ते टाकून घेतलेले आहेत. मिक्स करून द्यायचं आहे छानपैकी आणि थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायचं. कांदा चांगला गुलाबी झाल्यावर मगच आपल्याला ते मूग टाकायचे आहेत मोड आलेले. तर मिक्स करून घ्यायचं थोडा वेळ. ते मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मी इथे एक टोमॅटो टाकलेला आहे कट करून आणि लसूणसुद्धा टाकलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा, तर तीसुद्धा छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. आणि डेली रुटीनचे आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद आणि अगदी किंचित गरम मसाला टाकायचा आणि मिक्स करून द्यायचा आहे. मीठ टाकायचं आणि भाजी छान होऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर संध्याकाळ झालेली आहे आता. तर मग यश म्हणत होता मग मला कचोरी वगैरे खायची, मग कधीचं चाललं होतं, तर मी आता तीच बनवून घेत आहे. मैदा घेतलेला आहे अर्धा किलो, त्याच्यामध्ये अजवाईन टाकून घ्यायचा आहे 1 चमचा, त्याच्यामध्ये तेलाचं मोहन द्यायचं आहे छानपैकी, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि नंतर हा गोळा छानपैकी असा मऊसूद असा मळून घ्यायचा आहे. हे बघा छान असा मऊ, एकदम घट्ट पण नाही, मऊसर असा मळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर रात्री इथे भिजत घातलेली होती मुगाची डाळ. संध्याकाळी बनवले तर सकाळी भिजत घाला, 3-1 तास आपली भिजली पाहिजे. त्याच्यानंतर तिला जाडसर वाटून घ्यायची आहे मुगाच्या डाळीला. मुगाच्या डाळीची मस्त अशी कचोरी बनवणार आहे मी इथे. तिला छानपैकी जाडसर वाटून घेतलेली आहे. त्याच्यानंतर तेल घेतलं आहे कढईमध्ये, जिरं टाकून घेतलेलं आहे, हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि इथे अख्खे धने कुटून घेतलेले आहेत ते टाकून घेतलेले आहेत.
त्याच्यानंतर बडीशोपसुद्धा जाडसर कुटून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. अख्खे धणेसुद्धा जाडसरच कुटून घ्यायचे आपल्याला, ते टाकायचे आहे. 3 ते 4 चमचे मी इथे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 3 चमचे बडीशोप होती. लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे 1.5 चमचा आणि धना पावडर टाकून घेतली 3 चमचे, गरम मसाला टाकून घेतला आहे 2 चमचे. त्याच्यानंतर हळद टाकून घेतली अर्धा चमचा आणि आता चण्याचं पीठ टाकून घेत आहे मी. 5 ते 6 चमचे चण्याचं पीठ घेणार आहे. चांगलं मिक्स करायचं आहे हे सगळं. आणि हे बघा अद्रक अशा पद्धतीने मी याच्यात किसून टाकणार आहे. अद्रकचा स्वाद खूप छान येतो. आणि आता जी मुगाची डाळ आपण जाडसर वाटून घेतलेली आहे तिला टाकून घ्यायची आहे. छानपैकी मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 मिनटं छान मिक्स करून वाफू द्यायचं त्याला. त्याच्यानंतर मीठ टाकायचं व परत मिक्स करायचं आहे. हे बघा या पद्धतीने झाकून द्यायचं आणि खाली लागत असेल ते हलवत राहायचं थोडा वेळ आणि त्याच्यानंतर मिक्स करत 1-2 वेळा उघडून. त्याच्यानंतर 2 ते 3 चमचे आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे. मिक्स करून द्यायचं आहे. धना टाकून घ्यायचा आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने छान मोकळी डाळ अशी झाली पाहिजे आणि डाळही छान शिजली पाहिजे. तर पाण्याचा थोडासा सबका मारायचा आहे जर डाळ शिजत नसेल तर. तर अशा पद्धतीने मी इथे कचोरीचं सारण बनवून घेतलेलं आहे. तर आता गोळे बनवून घ्यायचे आहेत, त्याचे बॉल्स बनवून घेतलेले आहेत मी छोटे छोटे. आणि मैदा हा बघा छान आधी भिजत ठेवायचा आहे. मैद्याचा डो आपल्याला छान मुरतो तो अर्धा ते 1 तास. तर त्याच्यानंतर आता छोटासा गोळा घेऊन घेतलेला आहे छान आणि त्याला लाटून घ्यायचं आहे. लाटून घ्यायचे अशा पद्धतीने. त्याला तेल वगैरे काहीच लावायचं नाही, पीठ वगैरे जर चिपकत असेल थोडंफार पीठ लावलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये आपण जे बॉल्स बनवून घेतले होते मुगाच्या डाळीचे मधले सारणाचे, ते असं भरायचं मैद्याच्या पारीमध्ये आणि या पद्धतीने त्याला बंद करायचं आहे. जास्त हे नाही करायचं, थोडं मोठंच करायचं. आणि मग हलक्या हाताने हे बघा प्रेस करून घ्यायचं आहे. हाताचे जे हे कोणे असतात ना त्याच्यावर छानपैकी प्रेस करून घ्यायचं आणि हाताच्या बोटांनी थोडंसं त्याला प्रेस करायचं आहे मधले, जेणेकरून त्याच्यातली हवा निघेल. तर आता अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने इतकं असं जाड थिक ठेवायचं. तर या पद्धतीने आपल्याला कचोरी लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने कचोरी लाटून घेतलेली आहे. दुसरीसुद्धा मी अशाच पद्धतीने बनवून घेते. छोटासा गोळा घ्यायचा, चोळून घ्यायचा, त्याची छान छोटी पुरी बनवायची आणि जाडसरच असायला पाहिजे ती, एकदम बारीक नसतं, कारण मग त्याला आपल्या लेअर यायला पाहिजे. कचोरी छान अशी जाडसरच असते. तर थोडा जास्त गोळा घ्यायचा पिठाचा आणि हे बघा छोटी पुरी लाटून त्याच्यामध्ये सारण भरून घेतलं आणि अशा पद्धतीने गोल करून नंतर त्याला थोडंसं आपल्याला हलक्या हाताने अगदी लाटून घ्यायचं आहे. सगळीकडे सारखंच ठेवायचं, जाड बारीक करायचं नाही. हे बघा या पद्धतीने लाटून घ्यायचे आहे. तर मी थोडेसे इथे 5-6 बनवून ठेवते. त्याच्यानंतर तेल गरम करायला ठेवलं आणि तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये कचोरी टाकायची आहे. हे बघा अशा पद्धतीने मी जशी सोडली त्या पद्धतीने आणि त्याच्यावर तेल टाकायचं आहे वरच्या साईडने, म्हणजे जेणेकरून ती फुलणार आहे.
कारण आपण याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे, सोडा वगैरे काहीच. आपली छान तेलाचं मोहन वगैरे देऊन तुम्ही तुपाचंही देऊ शकता. मी तेलाचंच टाकलेलं आहे आणि तेलातच तळून घेत आहे. तर या पद्धतीने वरून खालून पलटी करायची आणि या पद्धतीने छान क्रिस्पी अशी तिला तळून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी मस्त टम्म फुगलेली आहे. वरून तेल टाकलं ना तर छान अशी फुलते ती. परत पलटी करून परत वरून तेल टाकायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या इथे आता तळून घेते आणि लाटून घेते. तुमची कढई जितकी असेल लहान मोठी त्या पद्धतीने तुम्ही कढईमध्ये कचोरी टाकू शकता. तर आता सगळ्या पुऱ्या मी अशा पद्धतीने इथे लाटून घेते, बघू शकताय तुम्ही. तर अशा पद्धतीने आलटून पलटून आपल्याला मस्तपैकी अशी मीडियम फ्लेमवर अगदी तळून घ्यायच्या आहे. मग त्या छान अशा क्रिस्पी होता मीडियमवर ठेवल्या की. तेल गरम करण्यासाठीच फक्त हाय फ्लेम ठेवायची, पण कचोरी तळताना अगदी मीडियम फ्लेम करायची आणि छानपैकी अशा तळून घ्यायच्या आहे. मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, छान अशा पुऱ्या माझ्या टम्म फुगलेल्या आहेत आणि खाण्यासाठी ते इतक्या टेस्टी झाल्या होत्या. अगदी खूप मसालासुद्धा त्याचा अगदी टेस्टी झाला होता. तर अशा पद्धतीने इथे कचोरी बनवून घेतलेली आहे मी. छान क्रिस्पी आणि चविष्ट अशी आपली कचोरी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.